नागपूर रत्नागिरी या सध्या सुरू असलेल्या महामार्गाच्या कामासाठी पूर्ण वेळ प्रकल्प संचालक नेमण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचनं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला दिलेले आहेत. या संदर्भात दैनिक पुढारीने नोव्हेंबरमध्ये एक वृत्तमालिका प्रकाशित केली होती. राष्ट्रीय महामार्गाच्या कोल्हापूर विभागासाठी प्रकल्प संचालक हे पद आहे, मात्र गेल्या कित्येक महिन्यांपासून हे पद रिक्त आहे आणि या पदाचा अतिरिक्त कार्यभार राष्ट्रीय महामार्गाच्या पुणे विभागाच्या प्रकल्प संचालकांकडे आहे, पण त्यांना कोल्हापूर विभागासाठी पुरेसा वेळ देता येत नाहीये. वास्तविक पाहता पाच पाच महामार्गांची कामं ज्या भागात सुरू आहेत त्या भागात राष्ट्रीय महामार्गाचा पूर्ण वेळ अधिकारी पाहिजे असं दैनिक पुढारीने आपल्या वृत्तमालिकेत स्पष्ट केलं होतं. आपण पाहतोय कोल्हापूर सर्किट बेंचनं आता आदेश दिलेले आहेत. याच संदर्भातील दैनिक पुढारीनं एक वृत्त प्रकाशित केलं होतं. महामार्गासाठी पूर्णवेळ प्रकल्प संचालक नेमा असे आदेश आता कोर्टानं दिलेले आहेत. महामार्ग कामासाठी पूर्णवेळ प्रकल्प संचालक नियुक्ती करा अशी मागणी करण्यात आली होती. याच संदर्भातलं वृत्त दैनिक पुढारीनं दिलं होतं. कोल्हापूर सर्किट बेंचचे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला हे आदेश आहेत. तर दैनिक पुढारीचे प्रतिनिधी सुनील कदम आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. सुनीलजी, महामार्ग कामासाठी पूर्णवेळ प्रकल्प संचालक नियुक्त करा असे आदेश दिले गेलेले आहेत आणि याच संदर्भात दैनिक पुढारीने म्हणजेच आपण एक वृत्त देखील प्रकाशित केलं होतं. काही तांत्रिक अडचणी उद्भवतात त्यामुळे आपला संपर्क होऊ शकत नाहीये, मात्र अतिशय महत्त्वाची अशी ही बातमी आपण पाहतोय.